हळू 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 हळू.
जनतेचा जो कौल दिलेला आहे आणि इथं महाविकास आघाडीची तसेच इंडिया सरकारची स्थापना या चार तारखेला होणार आहे. हा जो विजय आहे भंडारा आणि गोंदिया लोकसभेचा, हा जनतेचा विजय आहे. इथं मी नाही तर प्रत्येक माणूस इथं या लोकसभेमध्ये उभा होता आणि प्रत्येक जण खासदार आहे आणि याच्या विजयाच्या जो श्रेय आहे आमचे नाना भाऊ काकाजी यांना आहे आणि भविष्यामध्ये ते मुख्यमंत्री होणारच. इथं भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचा विषय तर आहेच, पण पूर्ण देशाचा सुद्धा विषय आहे, या धर्तीचा सुद्धा विषय आहे. आपल्याला माहीतच असेल ग्लोबल वॉर्मिंग वाढतच आहे. माझा विजन मी एकदा आपल्या सगळ्यांना सांगितलं आहे का इन्सानलाच दिमाग आहे आणि एक माणूसच पूर्ण धरतीचा भला करू शकतो. आपल्याला पाहिजे की पाणी हा जीवन आहे आणि पाणी नाहीसा झाला तर या धर्तीवरचा जीवन पण चालेल. आपण या आपसामध्ये जातीपातीमध्ये न लढता आपण एकजुटीने मानवतासाठी काम करायला पाहिजे आणि ते आपण करूनच ज्या बेसिक गोष्टी लागतात आहेत प्रत्येक माणसाला, बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, विजेचे प्रश्न आहेत, ऊर्जेचे प्रश्न आहेत, हे आपण सॉल्व्ह करण्याचा इमानदारीने प्रयत्न करू, आपला सगळ्यांना वचन देतो.
नाना भाऊ पटोले आगे बढ़ो, प्रशांत भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाविकास आघाडी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा आला रे आला, आला रे आला,
विजय असो, विजय असो. पंजा आला, पंजा आला.